जाण्याची वेळ झाली आणि आज शेवटचा दिवस आहे. आज सर्व दृश्य पुन्हा एकदा टिपून घ्यावेसे वाटत आहेत मला. आणि प्रवीण भाई welcome, चलो रिटर्न जाएंगे. वेदांत वर झोपलेला. उठो उठो, जाने का समय हो गया भाई. सो जाओ सो जाओ, अभी आंघोळ होने का बाकी. हा हा मनुष्य आंघोळ नाही केला ॲक्च्युली, आंघोळ नाही घामाने भिजलाय. सगळ्यांच्या बॅगावर लावल्या पण भिजला. आणि आमचा परतीचा प्रवास सुरू होणार आहे. परतीच्या प्रवासानं चेहरे उदास असतात सगळ्यांचे. परत मुंबई, पुन्हा तेच रुटीन लाईफ, पुन्हा जीवन जगणं तेच आहे. आपण थोडंसं एकेकाचं चेहरे बघूया आणि त्यांची राय जाणून घेऊया. कसं वाटतंय घरी चाललोय चार दिवस एन्जॉय करून?
हा, चांगलं चांगलं वाटतंय मला.
ज्यावेळेस जास्त एक्सायटेड असशील ना तू.
हा,
ओमकार होता ना, ओमकार. ओमकार कसं वाटतंय आज? ओमकारला विचार. ओमकार पहिला पहिल्यांदाच आला इथे. दोन दिवस मजा आली? दोन दिवस मन नाही ना? अच्छा, एन्जॉय केली. तुला रामपूर रामपूरला जायचं आहे, पण मजा आली का इथे? खाल्लं नाही काय नाही, पिलं नाही. ए तुला कसं वाटलं इथे गावाला? कसं वाटलं येऊन?
बोल.
हं, झोपाळ्यातच बसून होती दिवसभर <laughs> आहे ना? आणि तुला कसं वाटलं गावाला येऊन?
मस्त.
मस्त. जाताना मजा येत नाही ना?
आमचं अजून बाकी आहे.
त्यांचं अजून बाकी आहे. कणकवली यांना दणकवली. ए कसं वाटतंय का जाताना?
रडू येते.
रडू नको का?
मज्जा आली, मज्जा.
रडू येते कशाला? काय खे खायला दिलं नाही मोठे.
मज्जा मज्जा मज्जा.
मजा आली. कैसा लागतंय?
मस्त वाटतं, हीच खरी मजा असते की आपल्याला.
अरे घरी जाताना मस्त वाटतंय का इथे एन्जॉय केलंय?
नाही नाही, इथे येऊन एन्जॉय केलं मस्त. इथे येऊन आम्ही खूप चांगला अनुभव घेतला फॅमिलीसोबत, अं, मस्ती, म- मज्जा, एन्जॉय, मोबाईलपासून दूर आहे चार दिवस.
मजा केली.
त्याच्यामुळे हा ऑफिस लाईफ वगैरे सगळं बंद आणि हीच खरी मजा आहे की त्या गडबडीतून इथे गावी येऊन Kokan ट्रिप, इकडे येऊन फॅमिलीसोबत वेळ स्पेंड करायची.
Kokan ट्रिप, Kokan मस्त वाटतं. Thank you. कसं वाटतंय घरी चाललोय?
बरं वाटलेलं खूप. चार दिवस सगळ्या फॅमिलीमध्ये एन्जॉय केले खूप. आता परत तेच, सकाळी उठा, काय रांदा रांदा उष्टी काढा.
रांदा उष्टीगडा. ए ए ए ड्रायव्हर थांब ना. रायडर, कसं वाटतं तुला चार दिवस? गार गार गरम गरम वाटतंय. हे अरे आता घरी चाललंय, कसं वाटतंय?
घरी झाला चांगलं वाटतं आणि इथे मजा नाही आली काय?
एसीसाठी, एसीसाठी, एसीसाठी
इथे पण मजा आली ना. हा, घरात जाऊन एसी मध्ये सुखाने झोपायचं त्याला.
एसीचं पाणी भरणार आहे का?
और चार दिन कैसा गया?
कोण गेला आतमध्ये?
वो जान चार दिन ह्याला हागायची पडले रे. चार दिन कैसे गया?
मजा आली, मजा आली, झोपलोच नाही.
मजा काय? रात्रभर रात्रभर जागा जा काय हनीमून होता?
पण रोजच्या टेन्शन पासून जरा रिलॅक्स
नाही झोपलो नाही बोलतो का हनीमून होता काय तुझा?
समजून जावा.
आता हा बोलणार आहे माझ्यावर. मोबाईल किडे. अरे कसं वाटतं चार दिवस इथे एन्जॉय केली काय?
बरं वाटलं.
बरं वाटलं काय? हा बरं वाटलं नक्की. हा हा, वा वा वा. तुला चार दिवस कसं वाटलं इथे? हा छान वाटलं. काय काय केलं तू? खूप काय केलं म्हणजे? खाल्लं पिलं वाटलं रे तुम्हाला लोकांना?
हा मस्त एकदम.
चार दिवस कसं इथे मजा केली? एन्जॉय.
हा छान.
परत येणार?
हा हा ऑब्विसली.
ए तू
किड्यांनी खाल्लेलं मला रात्रभर.
किड्यानी खाल्लं? तू किड्यांना खाल्लं असेल.
मच्छर चावलेत मला खूप.
अरे त्यांना वाटलं त्यांचाच एक कॅटेगरीतला किडा आलाय मोठा म्हणून तुझ्याकडे येत होते. <laughs> मजा आली.
ओव्हरऑल मज्जा आली.
ओके. चार दिन यहाँ पे पावस में हर टाइम की तरह मजा आया, एन्जॉय केली आपण फुल धमाल. पुन्हा कधी मिलेगा ना? छुट्टी निकालना पड़ता है. आएंगे ना जुलाई जुलाई ऑगस्ट में. चार दिवस एन्जॉय केली. अरे चार दिवस एन्जॉय केली काय? काय वाटलं तुला, कसं वाटलं?
धमाल वाटली, खूप मज्जा.
मजा ना? जाताना रडत नाहीस ना?
जाता थोडंसं वाटतंय आता आपण मुंबईचं धकाधकीचं जीवन सुरू होणार.
वाटते ना? येऊ ना परत येऊ. हां पावसात येणार आहे?
पावसात यायचा खूप विचार आहे, पण मग काय मुलांची शाळा असते, जमणार नाही.
हां या या पण. जसा तू आम्हाला पहिला प्रवास सुखरूप केला तसाच आता हा परतीचा प्रवास पण आमचा सुखरूप होऊ दे. काही इडा पिढ्या तशी टळून जाऊ दे आणि मुंबईपर्यंत आम्हाला सुखरूप पोहोचव, तुझ्या चरणी हीच प्रार्थना आहे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया. बाय बाय पावस. पुन्हा माहीत नाही, यावर्षी दोन वर्षांनी आलो होतो, पुन्हा कधी आणि बाय बाय. खूप आठवण येते इथे. अशा रीतीने पावसला रामराम करतोय पुन्हा एकदा. दोन हजार चोवीस पावस बाय बाय पावस. आणि बंगल्याला राम राम. ग्रुप फोटो काढून आमच्या तीन गाड्या पुन्हा निघालेल्या आहेत परतीच्या प्रवासाला मुंबईला. उद्यापासून पुन्हा रुटीन लाईफ, तेच जीवन तेच जगणं. हे कचरा घ्या ये. तीन गाड्या पुन्हा आता मुंबईकडे रवाना होणार आहेत. Bye bye Pawas, bye bye, Ram Ram.
निघता निघता पावसला भातड्यांच्या घरी भेट दिली. दिनेश पण आला होता, त्याची देखील धावती भेट झाली. हे जवळ आलं रे. सुंदर बछडे आहेत. गाव छान वाटते. इथे गरम होत नसेल ना हे?
होतं गरम आता यावेळेला नाही व्हायला लागलाय, पहिला नव्हतं एवढा.
छान वाटते. हे मागे झाडी वगैरे आहे ना. निघता निघताच पावसला सुरे हॉटेलजवळ थांबलेत वडापाव. हे भूक सहन होत नाही आहे रीताला. वडापाव वडापाव याच्या आधीच मिसळपाव. काय रे, भूक लागले?
हा खूप.
हे मिसळपाव घे.
हा घेतो.
घरात नाश्ता नाही म्हणून नाश्त्याला थांबलो. पावसलाच नाश्ता केला सुर्व्यांकडे आणि तिथून आता पुन्हा ratnagiriला सी एन जी भरायला.
हे बघ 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 ना राजे, राजे प्लीज बघ रे, बघ ना.
थांब आधी बघूया. आणि आमचा परतीच्या प्रवासातला पहिला नाश्ता आला, परत होल्ड करलाय आम्ही. पावसला वडापाव खाल्ले आणि इथे होल्ड केला आहे आम्ही रस्सा वडा खाण्यासाठी. सुंदर वा छानसं असं निसर्ग आहे मागे आपला. त्यातून परतीच्या प्रवासात जाताना आंबे फणस विकायला बसलेले असतात. तेथील एक दुकानातलं आम्ही थांबलो आहोत. फणसाची जरा इन्क्वायरी करतायत.
ही कशी
फणस, आंबे, फणस, Kokan काय किती?
कोकम कशी फणस बोल ना, फणस. हो कंबा आंबा कंबा हे काय आहे? हे बघ, हे आंबे ह्याचं मुरंबा. मी असं पण सालीच खाते. हो, मला पण द्या ना.
या दादांकडे आम्ही बघतोय. बाईक आहे, बाईक आहे. हो, मुळे स्नॅक्स. मागे आम्ही नाश्ता केला होता मुळ्यांकडे, तिथेच मुळ्यांकडे आम्ही स्नॅक्स म्हणजे नाश्ता आली.
आला ना संगमेश्वरला शेवटी नाश्ता करायला.
हा, समजला थांबणार होतो ना आपण.
हा काय संगमेश्वरच आहे, मुळेचाच आहे, मुळेंचाच आहे.
आणि शेवटी मुळे केस नाश्ता करतो. आवडतो मला मुळा.
हे काय बघतायत ना फणस, घे आंबा, फणसचा भाव चालू आहे. घे घे रेश्मा, घे काहीतरी घे.
काय हो, पेरू आहे?
हा पेरू आहे.
हो.
नाही, आंबा आहे हो.
<laughs>
कसं आहे किलोवर की कसा?
आणि आमच्या परतीच्या प्रवासामध्ये आम्ही थांबलोय मुळ्यांकडे नाश्ता करायला आणि माझे मित्र भेटलेत, आमचे सहकारी, माझ्यावर नेहमी कामाला असतात ते पुजारी, आपला पुजारी मित्र आहे माझा. आवजाव नाही करत आम्ही, आरेतुरेच करतो एकमेकांना. आणि मागे मी तुझ्या स्टॅटसला पाहिलं शेती करतोय, मला वाटतं लय भामटा काढला असेल गावाला तुझा
भावाने भावाने
भावाने. चाललाच की नाश्ता करतोय, खातो काय?
चाललो आता, चालणार चाललो. नाही ना.
पुजारीच्या फॅमिलीची भेट घेऊया. हा श्रावणी आणि ओके मुलगा आहे तुझा.
ही माझी मिसेस आणि तो अमेय मुलगा.
अच्छा, आता तू कुठे राहणार नक्की?
मी आता पार्ल्याला जाणार, मुंबई.
रिक्षा?
रिक्षाने.
काय बोलतो?
तीन वर्ष आले.
अरे ग्रेट आहे यार, रिक्षाने जाता, रिक्षाने सही रे. एक नंबर, एक नंबर. चल चल, बरं वाटलं, धन्यवाद, भेटून आनंद आला.
म्हणजे अमय
<laughs> चला चल चल. रेश्मा दाखव मला पण दाखव काय बरं, दाखव काय.
काढतात ते म्हणून.
अरे स्वतःचा मी करणार तो विचारतो काय काय पाहिजे, माझ्यावर कशाला भडकते?
अरे
माझी पन्नास रुपये.
काय घेतलं?
म्हणजे चिंच घेतली.
हे नाही काय घेत, हे काय घेत नाही.
कसे दिले? हा ओ भाई, हे कसे दिले? हे ग्रीन कलरचे दीडशे.
फणस बघू का नाश्ता करू का आंबा बघू? आणि होल्ड केलेला आहे स्नॅक रस्तावाला. कोण आहे?
सुनील राणे.
सुनील राणे भेटला. अरे वा वा, अरे इथे भेटतात सगळेच. सुनील राणे आहे. अरे इथेच भेटतात सगळे मित्र भेटले आमचे सगळे. अरे अमित तेरी तो ये इसने पूछा कभी आएगा, मैं बोला ना इवनिंग को आ रहा है मैं संडे को. <laughs> मला वाटलेलंच पुन्हा. आणि काय खरं नाही, आज इथे आम्ही नाश्त्याला थांबलोय. आत्ताच एक जस्ट मित्र भेटला आपल्या बेस्टीतला, आणि पुन्हा सुनील राणे आपले मित्र आहेत आणि अमित आपला शेजारी आहे. इथे अचानक भेटलेत. हा खूप आनंद होतो रे कोकणात असं कोण भेटलं जवळचं तर. <laughs> आम्ही पण हे लोक पण परतीच्या प्रवासाला गोव्यावरून आले डायरेक्ट, आम्ही रत्नागिरीतून निघालो.
आम्ही सकाळपासून आठवण काढलेली.
आनंद आला भेटून तुला.
Enjoy enjoy.
<laughs>
एवढं तुटून पडल्यासारखे.
अरे हे बघ, काय बघ, हे बघ. अरे उपाशी रे, उपाशी.
अरे पडेल कलर नाही.
अरे उपाशी रे हे लोक. काय आहे मस्त कटवडा, कटवडा.
छान छान. पाव पाव कुणाला पाहिजे?
हे माझा कुठे आहे? मेरा को भी तो.
गावात.
आणि ते नाश्ता थांबलं, छानसा असा नाश्ता आहे ते मस्त कटवडा. कोकणात येऊन कटवडा नाही खाल्ला तर मजा काय. आणि इथं तुटून पडले थोडेसे उपाशी आहेत सकाळपासून. मी पण आता जरा पोटपूजा करतो आणि व्हिडिओ बंद करतो. अजून कोणी ओळखीचा भेटतोय काय? दोन जण झाले बघ, अजून कोण भेटतोय काय?
तू काय हो कदम साहेब, तू एकटाच धावत गेलास, आम्हाला विसरूनच गेलास. झालं तुझं? हा पिझ्झा बनवतो काकांना सांग. हा पिझ्झा, हा पिझ्झा टाकला तिकडे पाठीमागे.
हा पिझ्झा आहे, पिझ्झा आहे. ओ तुमचं ते खाली तिथे होतं तेच का? नाही ना, ते नाही ना.
कुठे पिझ्झा?
योगी कसं आहे टेस्ट, कसं आहे? एक नंबर. निसर्गाच्या सान्निध्यात आम्ही नाश्ता करतोय. छानशी अशी नदी वाहते बाजूला मागे.
इकडे आम्ही वाहतोय.
संगमेश गाव कोणतं आहे?
या अजून एक गाडी यायची आहे.
अजून यायचं आहे गाडी आली, ते काय आली. कोणतं गाव आहे? कोळंबे ना, संगमेश्वरचं. ए कोळंबे आठवलं का? ए निकू, इथे एक नाही का टपरी होती छोटी आणि आपण तिथे नाश्ता केला होता, तो तो ब्रिज. मला डाऊट आला. फणस घेतलाय. कितीचा मिताली? फ शंभर. तिच्या प्रवासातला आमचा मोठा होल्ड आहे एकदम मोठा, म्हणजे सी एन जीला खूप लाईन आहे आणि जवळजवळ त्याचा लंच टाईम झाला आहे, त्याच्यामुळे कमीत कमी एक दीड तास तर आमचा गेला. त्याच्यामुळे प्रवास जरा एक दीड तास लेटच होणार आहे आमचा. खेडच्या पुढे Ashoka C N G, Ashoka C N G पंपच्या समोर अगदी हॅप्पी ढाबा आमचं नेहमीचं ठिकाण आहे. इथे जेवायला उतरलो आहे, होल्ड केला आम्ही. हां <laughs> हॅप्पी ढाबा, जेवण खूप छान असतं इकडचं, त्यामुळे आम्ही वारंवार इथेच जेवायला येतो. आता लाईट काहीतरी खाऊ थोडंसं, एकच ऑर्डर देतो. हॅप्पी ढाबा. आणि आम्ही आता जेवायला उतरलो हॅप्पी ढाबाला, खेडला.
क्राऊड आहे, क्राऊड, खूप क्राऊड आहे इथे. आणि हॅपी ढाबाला जेवायला बसलोय आणि फुल फॅमिली एकत्र नाही आहे, अर्धे तिकडे अर्धे इकडे.
तिला काय मागवलं ताईला?
दस नाही, कोण खाणार दस?
दोन दोन खाईल तर मी खाईल दोन.
मी एकच खाणार आहे.
हा.
आणि रिश्ता पक्का खर्चा अपना अपना. जेवताना हे आमचं ब्रीदवाक्य आहे, रिश्ता पक पक्का खर्चा अपना अपना. त्या लोकांनी चालवलं, तुम्हाला ऑर्डर नाही देता आली काय रे लोकांना? तुम्हाला ऑर्डर द्यायला काय आली? हा, तुम्हाला ऑर्डर द्यायला काय आली लगेच? आल्या आल्या खाना खतम, चलो हो गया, चल निकल अभी, बाय, खतम. आणि हॅप्पी ढाबाला आम्ही इथे होल्ड केला, जेवलोय मस्त. तीन साडेतीन वाजले तरी भुकेले आहे ते लोक. आणि इथे फुल टाइमपास चाललाय. होल्ड मोठा होता आमचा हा. चला जाऊया, घरी नाही जायचं. काय शपथ, त्याला आंघोळ करायला लागणार आहे. चलो चलो जाएंगे, चलो let's go. हो गया, पेट भर गया ना, चलो अभी. आणि हा कशेडीचा बोगदा बांधल्यामुळे पुन्हा एकदा आम्ही त्या म्हणजे परतीच्या प्रवासातून म्हणजे दोन बोगदे आहेत आपण इथे पाहू शकता. एक येणाऱ्यासाठी जाणार, तो एक बंद आहे, तो चालू झाल्यानंतर अ, अजून प्रवास सुखकर आणि सोयीस्कर आणि सो- सोपा होईल. सध्या तरी एकच चालू आहे. हा बाजूला इथे पाहू शकता दुसरा आहे, हे बघा. आणि आ- अवघ्या दोन मिनिटात आपण हा कशेरीचा घाट पार कर- पाडतो आपण, एकदम पार आहेत. आणि लाईट्स वगैरे लागलेले आहेत, सगळी इथे सुविधा आहे.
अंधावर ए बघ काय
हे बघा लाईट्स आहेत वर. अजून बऱ्यापैकी डेव्हलप होईल तो, सध्या तरी चांगली प्रोग्रेस आहे. अजून बाजूला कलर्स वगैरे व्हायचं बाकी आहे. जाताना लाईट नव्हते ना आपण?
त्या ह्याच इथून गेलो आपण जाताना नव्हत्या.
हा मग नव हा.
ना वैतागतील पब्लिक.
नाही तरी पण जाणार होणार का, माझ्या ज्याला ज्याला घाई असते कोकणातून घरी यायची आणि जायची गावी.
चांगला असे रस्ते भेटले ना पब्लिक कोण पण म्हणजे फॉर्टी फाय रुपीज टोल ठीक आहे.
अरे आरामात जाणार. थांबलोय आणि एवढी लाईन आहे, अं, वीस एक गाड्या आहेत, वीस पंचवीस गाड्या आहेत. काय करणार, पर्याय नाही. पुन्हा एवढ्या गाड्या घेऊन आम्ही आता विसावा नंबर आहे, बावीसावा. आणि सूर्यास्त होतोय कोकणातील.
शेवटचा होल्ड आहे आपला. बस शेवटचा होल्ड. जवळजवळ पंचवीस गाड्या आहेत पुढे समोर. बघू आता किती वेळ लागतो, एक तास लागेल. नाही अजून चालेल, एक अर्धा पाऊण तास आहे. आणि असा हा आमचा परतीचा प्रवास मुंबईला येऊन संपला. खूप सुंदर प्रवास होता. राहिलो पावसला चार दिवस, फुल एन्जॉय केली, फुल धमाल केले, सगळे ब्लॉग सादर केलेत मित्रांनो. हा परतीचा प्रवास प्रवासाचा जो ब्लॉग आहे तो देखील तुम्हाला आवडेल. Like, share, comments. पुन्हा भेटू मित्रांनो. पुन्हा कोकणात येण्याची संधी मिळाली, मी पुन्हा येईन, पुन्हा येईन, मी पुन्हा येईन आणि पुन्हा मी ब्लॉग सादर करेन. पुन्हा भेटू नेक्स्ट ब्लॉगला. जय श्रीराम.